लग्न म्हटलं की गाणं आलंच आणि लग्नामध्ये गाणं म्हणण्याची अशी जी परंपरा आहे ती जपून ठेवली आहे आणि ते सांभाळत आहेत आदरणीय. त्यांच्याच स्वतःच्या शब्दामध्ये त्यांचं नाव ऐकून लग्नामधील जे विविध गाणे म्हटले जातात, अनेक गाणं म्हटले जातात, ते त्यांच्याच तोंडून ऐकूया. तर त्यांचं नाव त्यांच्या तोंडून ऐकूया.
मंगरू कापगते.
कुठले आपण?
दुग्गीपार.
मंगरूजी कापगते हे दुग्गीपारचे आहेत आणि जवळपास 15 ते 20 वर्षापासून ते असेच लग्नामध्ये गाणे म्हणत आहेत. मग तो गाणं हा हळदीचा असो, मंडपाचा असो, फराचा असो, साक्षगंधाचा असो, सर्व गाणं ते म्हणतात. आणि अशाच प्रकारे ते आता हळदीचे गाणे म्हणत आहेत.
माये गोत बाप गोत, गोत एक झालं. माये गोत बाप गोत, गोत एक झालं. तुझ्या घरी जैवर जैवर आलं, आलं तुझ्या घरी जैवर जैवर आलं, आलं. तुझ्या बापाला कुशी, तुझ्या मायला कुशी, आलं मांडवाच्या दिशी. तुझ्या मायला कुशी, आलं मांडवाच्या दिशी. माये गोत बाप गोत, गोत एक झालं. माये गोत बाप गोत, गोत एक झालं. तुझ्या माल प्याल कुशी, तुझ्या माल पिल कुशी, आलं मांडवाच्या दिशी, दिशी, आलं मांडवाच्या दिशी. बाप गोत, गोत एक झालं. माये गोत बाप गोत, गोत एक झालं. तुझ्या घरी दैवर दैवर आलं, आलं. तुझ्या माम्याला कुशी, तुझ्या मामीला कुशी, आलं मांडवाच्या दिशी. तुझ्या बायला कुशी, आलं मांडवाच्या दिशी. माये गोत बाप गोत, गोत एक झालं. माये गोत बाप गोत, गोत एक झालं.